शेतकऱ्यांसाठी आनंदाची आजची सर्वात मोठी बातमी आहे. 10 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा. पहा संपूर्ण बातमी. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. याची दखल घेत सरकारनं नुकसान भरपाई म्हणून 10 तालुक्यासाठी 384 कोटी 14 लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला होता. यात लातूर तालुक्यासाठी 42 कोटी 70 लाख 81 हजार रुपये, तर पात्र शेतकरी संख्या आहे 27,431. औसा तालुक्यासाठी 40 कोटी 30 लाख 9 हजार, तर पात्र शेतकरी संख्या आहे 32,864. रेणापूर तालुक्यासाठी 60 कोटी 85 लाख 41 हजार रुपये, तर पात्र शेतकरी संख्या आहे 44,235. निलंगा तालुक्यासाठी 16 कोटी 60 लाख 17 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, तर पात्र शेतकरी संख्या आहे 16,525. त्यानंतर शिरूर अनंत पातळ तालुक्यासाठी 16 कोटी 53 लाख 62 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तर पात्र शेतकरी संख्या आहे 25,018. त्यानंतर देवणी तालुक्यासाठी 29 कोटी 74 लाख 18 हजार रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत, तर पात्र शेतकरी संख्या आहे 28,315. त्यानंतर उदगीर तालुक्यासाठी 50 कोटी 61 लाख 38 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तर पात्र शेतकरी संख्या आहे 57,000. त्यानंतर जळकोट तालुक्यासाठी 18 कोटी 80 लाख 5 हजार रुपये या ठिकाणी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे 21,582. अहमदपूर तालुक्यासाठी 65 कोटी 6 लाख 51 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पात्र शेतकरी संख्या आहे 57,404. त्यानंतर चाकूर तालुक्यासाठी 42 कोटी 92 लाख 16 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तर पात्र शेतकरी संख्या आहे 48,393. तर ज्या शेतकऱ्यांना अजूनही भरपाई मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांनी तात्काळ KYC करावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं आता करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.